तर सिंहगड म्हटलं की एकच वाक्य आठवतं आणि ते म्हणजे सिंह गेला आणि गड आला. आणि हाच सिंहगड अनेक लढाया आणि घटनांचा साक्षीदार आहे. पुणे शहराच्या सह्याद्री पर्वतरांगांमध्ये सिंहगड वसलाय. कौंडिन्य ऋषींनी याच डोंगरावरती तपश्चर्या केल्यानं त्याला कोंढाणा असं नाव पडलं होतं. मात्र तानाजी मालुसरेंनी प्राणाची बाजी लावून कोंढाणा लढवला आणि पुढे त्याचंच नाव सिंहगड असं पडलं. तर चला पाहूयात याच सिंहगडाचा आढावा.
मूळचा कोंढाणा किल्ला म्हणून ओळख असणाऱ्या याच किल्ल्याला मराठा साम्राज्यात एक विशेष महत्त्व आहे. चौदाव्या शतकाच्या आसपास हा किल्ला बांधला गेला. मराठा साम्राज्यासह विविध राजवंशांच्या आधिपत्याखाली हा किल्ला होता. मात्र छत्रपती shivajimaharaj यांच्या कारकिर्दीत या किल्ल्याला अधिक महत्त्व प्राप्त झाले. कोंढाणा किल्ला जिंकण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी आपले विश्वासू आणि लढवय्ये साथीदार तान्हाजी मालुसरे यांच्यावर विशेष जबाबदारी दिली. काही निवडक मावळ्यांना साथीला घेऊन तान्हाजी मालुसरे यांनी हा गड स्वराज्यात जिंकून आणला. मात्र त्यांना गड जिंकताना वीरमरण पत्करावे लागले. ही बातमी छत्रपती shivajimaharaj यांना ज्यावेळेस कळाली त्यावेळेस त्यांच्या तोंडून आपसुकच गड आला पण सिंह गेला हे उद्गार बाहेर पडले आणि त्यानंतरच या किल्ल्याला सिंहगड असे नाव पडले.
कोंढाणा अर्थात सिंहगड हा किल्ला महादेव कोळी राजा नागनाथ नाईक यांच्या ताब्यात होता. मात्र सोळाशे अठ्ठावीस ते सोळाशे तीसच्या दरम्यान मोहम्मद तुघलक यांनी हा किल्ला जिंकला आणि त्यानंतर पुणे प्रांतासोबत हा किल्ला आदिलशाही अर्थात शहाजीराजांकडे आला. त्यानंतर सोळाशे सत्तेचाळीस मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी कोंढाणा आपल्या ताब्यात घेतला खरा, मात्र कटकारस्थानांमुळे कोंढाणा किल्ला पुन्हा एकदा आदिलशाहीला द्यावा लागला.
मोगलांच्या आमदानीमध्ये हा किल्ला फसवून मोगलांनी ताब्यात घेतला. त्यावेळी होते या मेटकऱ्यांचे नाईक खंडोजी नाईक, कारण कोळी लोकांची गडाच्या माथ्यावरती गडाच्या परिसरामध्ये वस्ती आणि तेच या गडाचे अधिपती. कालांतराने मोगल आक्रमणानंतर राजकीय परिस्थिती बदलली, भौगोलिक परिस्थिती बदलली आणि त्या ठिकाणी मोगलांची राजवट सुरू झाली. तहात दिलेल्या तेवीस किल्ल्यापैकी एकवीस किल्ले छत्रपती शिवरायांनी आग्र्याहून कैदेतून सुटका करून आल्यानंतर बावीस किल्ले पहिल्या वर्षभरातच परत मिळवले. परंतु अभेद तटबंदी असणारा कोंढाणा किल्ला मात्र छत्रपती शिवरायांना जिंकण्यासाठी मोठा कालावधी घ्यावा लागला.
छत्रपती shivajimaharaj यांची आग्र्याहून सुटका होऊन आल्यानंतर जिजाऊंनी कोंढाणा किल्ला घेण्याची इच्छा व्यक्त केली. शिवरायांनी कोंढाणा किल्ला जिंकला, मात्र तानाजी मालुसरे यांच्यासारखा मावळा इथं गमावला.
इतिहासाची साक्ष देत आज सिंहगड उभा आहे. अनेक दस्तावेज या किल्ल्यावर पाहायला मिळतात.
सिंहगड किल्ला हा समुद्र सपाटीपासून तेराशे मीटर उंचीवरील किल्ला. या किल्ल्यावर मजबूत दगडी भिंती, बुरुज जे शत्रूच्या हल्ल्यांना तोंड देण्यासाठी बांधले गेले होते. किल्ल्यामध्ये दरवाजे, मंदिरे, पाण्याच्या टाक्या आणि शूर मराठा योद्धा तान्हाजी मालुसरे आणि छत्रपती राजाराम महाराज यांची समाधी आहे. सिंहगड किल्ल्याची वास्तुकला ही त्या काळातील अभियांत्रिकीचे तेज दर्शविते. किल्ला संकुलात भक्कम दगडी भिंती, बुरुज आणि दरवाजे अशा विविध वस्तूंचा समावेश आहे. उल्लेखनीय वस्तूंपैकी कल्याण दरवाजा, पुणे दरवाजा हा अद्वितीय स्थापत्य शैली दर्शविते. शूर मराठा सेनापती सेनापतीला हा किल्ला समर्पित केल्याने या किल्ल्याला एक विशेष महत्त्व मराठा साम्राज्यामध्ये प्राप्त झालंय.
गड किल्ल्यांबाबत संवर्धनासाठी राज्य सरकारकडून जो निधी येतो तो अगदी तुटपुंज्या प्रमाणात असल्यामुळं राज्य सरकारने जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणामध्ये निधी उपलब्ध करून त्या निधीचा पुरेपूर शासकीय यंत्रणेने वापर करून गड किल्ले संवर्धन करणं गरजेचं आहे. म्हणजे आपली जी भविष्यातली जी भावी पिढी आहे त्यांना आपण या याबाबत जागृत करून महाराजांचा इतिहास आपण दाखवू शकतो.
किल्ल्याची अवस्था पाहून पूर पूर्ण बिखडलेली आहे, ते दुरावस्था झालेली आहे. त्याचा आपण जरा लक्ष दिलं पाहिजे. सरकारने त्या विरोध त्याच्यावर थोडीशी कारवाई केली पाहिजे. म्हणजे विविध लोक पर्यटनासाठी येतात, पण तिथं प्लॅस्टिकच्या प्लॅस्टिकच्या पिशव्या, बाटल्या हे.
आम्ही आज या सिंहगड किल्ल्याला भेट दिली. इथली ती अवस्था बघून आम्हाला एकच अशी विनंती आहे सरकारला की आपले हे जे ऐतिहासिक पुरावे आहेत ते आपल्या सरकारने जपले पाहिजे, त्याची काळजी केली पाहिजे. बाहेरच्या देशामध्ये हे जे ऐतिहासिक स्मारक असतात त्या स्थळांची इतकी काळजी घेतली जाते की त्याच्यामुळे पर्यटन वाढतं. आपल्या देशाचा हे जे किल्ले जर आपण यांचे प्रॉपर संवर्धन केलं तर पर्यटन वाढेल, सगळं वाढेल. आणि स्वच्छतेवरती जर आपण नागरिकांनी एक दक्षता घ्यायला हवी की आपण याची स्वच्छता ठेवायला हवी, कारण की ही आपली स्वतःची जबाबदारी आहे.
सिंहगडाला निसर्ग सौंदर्य आणि वैभव लाभलंय. या किल्ल्यावरून सूर्योदय आणि सूर्यास्त पाहणं हे पर्यटकांचं आकर्षण असतं. घनदाट जंगल आणि अंबी नदी भुरळ घालते. पावसाळ्यातील विहंगम दृश्य पर्यटकांना मोहून टाकतात. त्यातच पुरातत्व विभाग आणि वन विभागाने सिंहगडाची डागडुजी केल्यामुळे शिवप्रेमींनी समाधान व्यक्त केलंय.
स्वराज्याचे साक्ष देणारे हे किल्ले आता संवर्धित होणे जास्त गरजेचं आहे. सध्या हे किल्ले शेवटची घटिकाही मोजताना पाहायला मिळत आहेत. वन विभाग असेल, पुरातत्व विभाग असेल, हे किल्ले संवर्धित करण्याचं काम सध्या सुरू केलंय. मात्र या किल्ल्यांबरोबर राज्यातील अनेक किल्ले संवर्धित केले जाणं गरजेचं आहे. तशीच मागणी शिवप्रेमीही करताना पाहायला मिळत आहेत.
कॅमेरामन निखिलसह तुषार झरेकर, Pudhari News, सिंहगड, पुणे.